जेव्हा अडकवण्यात आलं आता या निर्णयाच्या प्रमाणे, मग देशाच्या एक सर्व हे ज्युडिशियल सिस्टमवर आपल्याला प्रश्नचिन्ह, कारण त्यावेळी एक क्वेश्चन मार्क आपल्या सर आर्मीवरही उपस्थित होतं की एक सर्विंग आर्मी ऑफिसर याला या केसमध्ये अडकवण्यात आलं होतं आपल्या या निर्णयाप्रमाणे. हा, जी साध्वी जी आहे, जी म्हणजे हिंदू समाजाची एक एका प्रकारे धर्मगुरू आहे, तिला याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करण्यात अ, अ, आलं आलं होतं आणि ती नंतर अ, लोकसभेची ती सदस्य झाली. ती एक वेगळी गोष्ट की भारतीय जनता पार्टीने या केसचा कसा पॉलिटिकल ऍडव्हान्टेज घेण्याचा हे केलं होतं की भोपाल सारखा एका एका राज्याच्या राजधानीमध्ये तिला तिकीट देऊन कशा प्रकारे निवडून आले. त्याचे क्वालिफिकेशन काय होती? साध्वी प्रज्ञा सिंगचे क्वालिफिकेशन एकच होतं की ती मालेगाव बॉम्ब धमाकेची एक मुख्य आरोपी होती आणि त्याचा पॉलिटिकल ऍडव्हान्टेज घेण्यासाठी.